नमस्कार मंडळी, काळोख या मराठी चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. कळत नकळत आपल्या जीवनामध्ये काही अशा गोष्टी घडतात की त्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवत नाही. अमुक अमुक ठिकाणी भूतं आहेत, अमुक अमुक ठिकाणी हाडळे, तिथं बारकाल्या पोरांनी जाऊ नये किंवा माणसं जात नाहीत. अशा प्रत्येक गावामध्ये एक दोन इमारती, एक दोन जागा तरी असतातच. पण ते खरं आहे का? भूतं असतात का? ते कोणाला दिसतात का? त्यांनी कोणाला त्रास दिला आहे का? ह्या प्रश्नांची उत्तरं अजून पण आपल्याला काही मिळालेलं नाही आहेत. माझा अनुभव असा आहे, मी बऱ्याच जणांना विचारलं की बाबा वयस्कर माणसांना जास्त करून ह्याची माहिती, संपूर्ण माहिती वयस्कर माणसं सांगतात. त्यांना विचारलं, बऱ्याच जणांचा अनुभव घेतले की भूतं असतात का, तर सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की भूतं असतात, 100% असतात. त्यांना काय अनुभव आले असते. मग असा विचार केला की आपल्याला काय त्यातून थोडं माहिती मिळते का बघावा. बऱ्याच जणांना 1-2 वर्ष झालं मी भूतं, हाडळ, खैस हे असलं असतं का ह्याच्यावर थोडंसं म्हणजे थोडक्यात माहिती घेतो या की बाबा हे खरं आहे का, ते भूतं बोलावता येतात का, त्याला एक प्लॅनचेट म्हणतात त्याला एक, ते भूतं बोलावता येतात का, एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये आत्मे बोलावता येतात का, त्यांना प्रश्न विचारता येतात का, ते उत्तर देतात का. ते आहे तथ्य आहे, त्याच्यामध्ये काही अंशी तथ्य आहे, नाही असं नाही. पण अजूनपर्यंत त्याचं धाडस, ते बोलावण्याचं, ह्याचं आत्मे बोलावण्याचं धाडस कोणी केलेलं नाही. मग आमच्या नातेवाईकामधून पण एक असा अनुभव मला म्हणजे आलेला आहे. आमचे मावसबंधू होते ते, त्यांचा पण एक चांगला अनुभव म्हणजे मला आलेला आहे की थोडंसं वाटलं बाबा याला हे भूत हा प्रकार असू शकतो. अजून मला काही दिसलेलं नाही कुठं किंवा जाणवलं नाही की इथं भूत आहे. मी रात्रीच्या वेळेस पण काही ठिकाणी बघितलेलं आहे, पण असं काही जाणवलं नाही. आमचे मावस बंधूंचं असं झालं की आमची यात्रा असती चैत्र पौर्णिमेच्या दिवशी, एप्रिल महिन्यामध्ये. यात्रेला त्यांना बोलावलं होतं. म्हणजे उन्हाळा जास्त तीव्र असल्यामुळं काय झालं, आम्ही पोहायला गेलो होतो विहिरीवरती एका. आम्हीच नाही, एक 7-8-10 जण होतो. मस्तपैकी पोहलो बिवलो व्यवस्थित. बाहेर आल्यानंतर काही जाणवलं नाही आम्हाला की बाबा आता आमच्या मावस भावाला भूताने धरला असं काही जाणवलं नाही. मग काय झालं की ते यात्रा केल्यानंतर एक 2-4 दिवसानंतर घरी गेलात आपल्या, तोवर काय जाणवलं नाही, काय नाही विषय. पण एक नंतर तो आजारी पडला, थंडी ताप यायचा, रात्रीचा बराळायचा, काही पण ताप, थंडी, पाठदुखी, कंपल्सरी पाठदुखी सुरू झाली त्याची. कशाने झालं, कशाने झालं, काय झालं, काय झालं, काय सापडलं आहे. शेवटी मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्याचं स्कॅन केलं, काही आढळलं नाही त्याच्यात. आता काय करायचं, म्हणजे जवळजवळ 3 महिने तो बेडवरती होता.
नंतर म्हणले की आता म्हातारी माणसं असतात ते म्हणतात अहो बाहेरचं असलं तर बघा त्याला काय. मग ते पाहण्यासाठी एक म्हातारी आजी होती, त्यांच्याकडे नेलं तिला. तर तिने सांगितलं ते की त्याला ह्याला भूतानी धरले वगैरे काय असं, भूताटकी म्हणजे थोडक्यात भूताने धरले त्याला. आता भूताने धरले म्हणल्यानंतर कुठं काय, तर थोडंसं माहिती विचारली. त्या आजीने सांगितलं विहिरीवरती गेलता असं तसं थोडंसं अमक्या अमक्या गावात थोडं जाणवलं, तो यात्रेला गेला होता, मग पोवायला गेलता, असं निघाला विषय. मग तिने एक उतारा म्हणून ते ते टाकायला दिला की त्याच्यावरून टाकायचा उतारा. ज्या टायमाला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं त्याला चेकअपसाठी, तेव्हा त्याची कमरेचं ऑपरेशन करायचं ठरलं शेवटी, म्हणजे मणक्याचं ऑपरेशन करायचं. तर त्यासाठी त्याला भूल देण्यात आली होती तिथं, ते थोडंसं ऑपरेशन आहे म्हणले, त्याच्यामध्ये कंबरदुखी होत असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. तिथे गेल्यानंतर भूल दिल्यानंतर त्याला भूलच चढली नाही. त्याला भूल न चढल्यामुळं त्याचं ऑपरेशन त्या दिवशी रहित झालं होतं की बाबा ह्याला भूल चढत नाही, त्याच्यामुळे ह्याचं काय ऑपरेशन झालंच नाही. मग थोडंसं मग तिथं पण थोडंसं मन कचारलं की यायला नेमकं बाहेरचं पण असू शकतं, असं त्या घरच्यांचा विचार झाला. मग आता त्याला तो जो उतारा दिलता, आता हे टाकायचं कसं विधी, तर त्याला आमच्या घरी आणलं होतं, मला आठवते चांगलं. आमच्या घरी आणलं, त्याचे मामा, माझे वडील, अशा तीन व्यक्ती. त्याला असं बसवलं, त्याच्यावरून ते उतारा जे दिला होता त्या आजीने लिहून, तो असा ओवाळला आणि तो घेऊन त्या विहिरीवर नेऊन टाकायचा होता. बसल्यानंतर उलट्या पाखाचा कोंबडा होता एक, त्याची म्हणजे उलटी पखाड असतात तो, काही लिंबू वगैरे असं बरंच लय मटेरियल होतं त्याच्यात, पण तो कोंबडा मात्र जिवंत होता. तो त्याच्यावरून उतरावला असा, त्यांनी मागं बघायचं नाही. शनी मग काय केलं, वडिलांनी गाडी चालवली, मामाने मागं गाडीवर बसली. आम्ही पाहत होतो 9:30-10चा टायमिंग असेल रात्रीचा. ते घेऊन ते ते उतारा टाकायला विहिरीवरती गेले. विहीर साधारणतः घरापासून एक अर्धा पाऊण किलोमीटरवरती होती. ते गेले तिथं नेऊन त्यांनी ते उतारा टाकला, माघारी आले. मग ते दुसऱ्या दिवशी त्याला परत घेऊन गेले. एक आठवड्यानंतर ते साधारणतः तो बरा पण झाला, अगदी ऑपरेशन नाही काय नाही काय नाही, खणखणीत झाला. मग ते ही गोष्ट निघून गेली, ह्याच्यात काही विषय नव्हता. मग वडिलांना विचारलं आल्यानंतर, तुम्हाला काय तिथं जाणवलं का, काय वाटलं का? तर त्यांनी म्हणलं की आम्ही ज्यावेळेस त्या विहिरीवरती ते उतारा टाकला त्या टायमाला तो कोंबडा सोडला की मेला, फडफड फडफड, जसं काय त्याला कोणतरी कापलं आहे आणि तो तडफडायला लागला. फक्त सोडलाच होता आम्ही त्याला, फक्त तसं काय कापून त्याला सोडल्यावर कसा कोंबडा कापल्यानंतर कसा तडफड करतो त्या प्रकारे तो कोंबडा तडफड करत होता. मग ते घाबरले, वडील घाबरले आणि मामा पण घाबरले. त्यांनी ठेवलं ते आणि पटक्यास रस्त्याकडे निघाले. गाडी रस्त्याच्या कडेला लावली होती, रस्त्याकडे निघाले. चालताना त्यांना थोड्या अंतरावरती एक सावली दिसली. सावली भली मोठी सावली होती, पण त्यांनी ती बघितलेलं आहे. पण सावली अशी होती की ती सरळ चालले होते आणि मागून त्यांना कोणतरी अशी वाळू किंवा माती मारते, दगड नाही माती अशी मारल्यासारखं जाणवायचं त्यांना. ते कना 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 चलत रस्त्यापर्यंत आले. रस्त्यापर्यंत आल्यानंतर त्यांनी गाडी चालू केली आणि गाडीवरून घरी आले. वडील आमचे स्ट्रॉंग होते, त्यांना काय असं म्हणजे ते जाणवलं नाही. पण मामा थोडेसे हळवे होते, ते 3 दिवस आजारी पडले. 2-3 दिवस त्यांना थंडी ताप वगैरे ते पण बराळायचे. ते आजारी पडले, नंतर ते सुईला लागलं. ते मावस भाऊ पण व्यवस्थित झाला, क्लिअर झाला. मग असं जाणवलं की अरे ह्याच्यामुळं त्याला खरंच भूताने धरलं असन किंवा असंच त्यांनी जो प्रकार सांगितला, मामांनी तोच सांगितला, तोच वडिलांनी सांगितला. ह्याच्यावरून थोडंसं वाटलं की आयला ही भूतं ही असतात, नाही असं नाही. मग इथून पुढं म्हणलं आपण थोडंसं भूताविषयी रंजकता, भूताविषयी माहिती, आत्मे, खैस, हाडळ हा प्रकार असतो का ह्याच्याविषयी थोडीशी माहिती करायची. बरीच माहिती गोळा झाली माझ्याकडे. बऱ्याच माणसांनी, वयोवृद्ध माणसांनी मला बऱ्याच अशा गोष्टी सांगितल्या. आपल्या या काळोख चॅनलमधून त्यांच्या रंजक कथा, त्यांनी सांगितलेले अनुभव, त्यातलं काय कसं जाणवतं आहे हे इथून पुढं आपल्या स्टोऱ्या चालू होतील. आवडल्या स्टोरी तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही आवडली तर विषय सोडून द्या, पण थोडीशी रंजकता घ्या. एवढं बोलून मी थांबतो. नमस्कार.